नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. बिहारमध्ये भागलपूर इथं प्रधानमंत्र्यांनी आज प्रधानमंत्री किसान निधी सन्मान योजनेचा 19वा हप्ता जारी केला. हा कार्यक्रम देशभरातल्या कृषी विज्ञान केंद्रात दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून आयोजित केला गेला. बिहारमधल्या विविध योजनांचं उद्घाटनसुद्धा यावेळी प्रधानमंत्र्यांनी केलं. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेला 6 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल प्रधानमंत्र्यांनी देशातल्या शेतकऱ्यांचं अभिनंदन केलं आहे. दरम्यान नमो किसान योजनेअंतर्गत 3000 रुपये वाढवण्याचा निर्णय लवकरच घेणार असून शेतकऱ्यांना केंद्र आणि राज्याचे वार्षिक आर्थिक सहाय्य 12,000हून 15,000 रुपये इतकं होईल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. भारतात 2036पर्यंत उच्च शिक्षणासाठीच्या नोंदणीत 50% वाढ करण्याचं स्वप्न फक्त मुक्त आणि दूरस्थ शिक्षण क्षमतेचा वापर करूनच साकारता येईल, असं प्रतिपादन राज्यपाल CP Radhakrishnan यांनी आज नाशिक इथं केलं. यशवंतराव चव्हाण MAHARASHTRA मुक्त विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभात ते बोलत होते. तंत्रज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून राज्य शासन, प्रशासन आणि अर्थव्यवस्थेला गती देत असून MAHARASHTRA लवकरच भारताच्या कृत्रिम बुद्धिमत्ता आणि तंत्रज्ञान क्रांतीचं नेतृत्व करेल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. ते आज MUMBAI त नॅसकॉम टेक्नॉलॉजी अँड लीडरशिप समिटमध्ये आयोजित मुलाखतीत बोलत होते. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 857 अंकांनी घसरण झाली आणि तो 74,454 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी 242 अंकांची घसरण नोंदवत 22,553 अंकांवर बंद झाला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. संध्याकाळी 7 वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं प्रादेशिक बातमीपत्र. नमस्कार.